दो भाई दोनो तबाही. मित्रांनो, विराट कोहली आणि रोहित शर्मा याला गौतम गंभीरने बजावून ठेवले होते की त्यांना जर दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळायचा असेल तर त्यांना देशांतर्गत क्रिकेट म्हणजे विजय हजारे ट्रॉफी, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी या टुर्नामेंट खेळावे लागतील. तर त्यामुळे विराट कोहली आणि रोहित शर्मा हे आता विजय हजारे ट्रॉफी खेळत आहेत आणि त्यांनी दोघांनीही तबाही केलेली आहे. कारण रोहित शर्माने सिक्कीम विरुद्ध रनचेस करताना एकशे एकवीस धावा बनवलेल्या आहेत आणि विराट कोहलीने नाबाद एकशे एकतीस धावा बनवलेल्या आहेत. तर दोन्ही खेळाडू आता फॉर्ममध्ये आलेले आहेत. तर या दोन्ही विराट कोहली आणि रोहित शर्माचा धमाका विजय हजारे ट्रॉफीमध्ये देखील आपणास पाहायला भेटत आहे. रोहित शर्माने चौऱ्याण्णव बॉलमध्ये एकशे पंचावन्न रन्स केलेले आहेत, त्यामध्ये अठरा फोर आणि नऊ सिक्सेसचा समावेश आहे. विराट कोहलीने एकशे एक चेंडूमध्ये एकशे एकतीस धावांची खेळी केलेली आहे, त्यामध्ये चौदा फोर्स आणि तीन सिक्सेसचा समावेश असणार आहे. तबाही दोन्ही विजय हजारे ट्रॉफीमध्ये देखील त्यांनी तबाही केलेली आहे आणि दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कप खेळायचा हे त्यांच्या मनामध्ये आहे. त्याच्या दृष्टीने ते आता पुढचे पाऊल टाकत आहेत.